हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललोय मळ्यामध्ये. त्या दिवशी आपण जे रोपं लावले होते ना त्याला पाणी देण्यासाठी. तर चला आता तुम्हाला मी घेऊन चालते मळ्यामध्ये. तर आम्ही काय काय काम करतोय काय काय नाही बघा. आम्ही दोघं पण चाललोय बघा. तर हे बघा आम्ही आलोय मळ्यामध्ये. गवारचं बी पहा किती छान असं उतरलंय. तर असेच उतरले, असेच रोप आहे ना सर्व उतरले. आता मी तुम्हाला भेंडीचं दाखवते. आणि ना मेथी कोथिंबीर सुद्धा उतरली. हे बघा इथं कोथिंबीर उतरली मस्त कोथिंबीर. तर हे पहा मोटर झाली चालू, पाणी चाललंय दांडाने मस्त. आमच्याकडे पाहिलं किती कडक ऊन पडलेलं आहे, अजिबात पाऊस नाहीये. तर हे बघा असं चाललंय पाणी. पाऊस व्हायला पाहिजे थोडाफार, पण काही पाऊसच होत नाही. फुटून जाईल ते आता.
फुटायलाच पाहिजे,
ते जास्त तुंबलं ना ते <laughs> खालून चाललं त्याच्या,
जायलाच पाहिजे.
भरून जाईल अहो त्याच्यामध्ये बार द्यावा लागेल. मिरचीचं झाड आहे पहा, उपटवलं वाटतं तुम्ही. सुकल्या होत्या त्या जास्त, ऊन लय पडू राहिलं त्याच्यामुळं. हे बघा भेंडीचं बी किती छान असं उतरलंय मस्तपैकी. पण ऊनच नाही, सॉरी पाऊसच नाही, ऊन खूप पडतोय, लय पाय भाजताय लय. अजून कोबी फ्लावरचे तर रोपं सुकून गेले. हे बघा हे कोबीचं रोप किती सुकून गेलं. आणि
तर हे बघा इथं किती काटे आहे बोराटीचे, खूप काटे पडलेले. एवढे काटे आम्हाला येचून काढायचे, जमिनीची मशागत करायची. या पाऊस तर काही येत नाही आहे, खूप कडक ऊन आहे, कडक भर कडक उन्हामध्येच आम्ही काम करतोय. पण हे काटे वेचल्याशिवाय पर्याय नाही, कारण आपण जर परत मळ्यात आलो ते काटे आपल्या पायाला भरू शकतात, त्यामुळे सगळे काटे हे येचून घ्यायचे.
येचून घेतले की मग काटे मा जमिनीतले काटे कमी होत्यात, त्यामुळं आप आपल्या पायामध्ये भरत नाही. काचा पण खूप आहे इथं आणि काटे पण खूप आहे, दोन्ही पण येचून घ्यायचं आहे. कारण बांधाच्या कडाला आहे ना खूप काटे झाले. इथं बोरटीचं झाड होतं ना, त्या झाडामुळं खूप असे काटे झाले. आता ते सगळे आम्ही दोघं मिळून वेचून घेणार आहे. तर असं एक घमेलं घेतलं आहे, त्यामध्ये टाकतो वेचून, म्हणजे ते खाली पडणार नाही, मग एका ठिकाणी जमा होतील आणि नंतर ते नंतर ते पेटून देता येतात वाळले की, मग ते उडती नाही आणि भरती पण नाही. तर अशा प्रकारे ना आता आम्ही दोघं मिळून सर्व वा वावरातले काटे ना गोळा करून घेणार आहे. ते पण हे ट्रॅक्टर चालवताय, फणून घेत आहे, म्हणजे वावराची मशागत करून घ्यायची. आहो ट्रॅक्टर चालवताय आणि मी इकडं काटे गोळा करते. तर ते पण येणार आहे मला जोडीला मदत म्हणून नंतर वेचू लागायला, पण अगोदर फणून घेणार आहे, त्यानंतर मला जोडी येणार आहे. हे बघा त्यांचं डबल फणून झालं आहे.
हे बघा, आहो पण मला मदत करताय, येचू लागताय काटे.
तर आता फणून झाल्यानंतर ते मला जोडी आले काटे गोळा करू लागायला. जास्त काटे होते त्यामुळे एकटीला होणार नव्हते आणि त्यानंतर घरी पण जायचं होतं, त्यामुळे आहे ना ते मला जोडी आले. आम्ही दोघांनी मिळून काटे येचून घेतले. आम्हाला त्यानंतर मोटर पण सोडायची विहिरीमध्ये. तर आता आम्ही हे बघा घरी आलो आहे. घरी आल्यानंतर आता आम्ही मोटर नेतो आहे विहिरीवरती. आम्हाला मोटर सोडायची, तर आता सर्व एका एक एका स्ट्रीपमध्ये न्यायचं आहे, तर त्यामुळे ना फणा ट्रॅक्टरच्या फणावरती घेतलं आहे आम्ही मोटर, पाईप सर्व ते त्याच्यावरतीच ठेवून घेतलं आहे. तर आता आम्हाला आहे ना मोटर सोडायची आहे. आम्हाला काका पण जोडी मोटर सोडू लागायला. तर आता आम्ही आहे ना विहिरीवर चाललो आहे पाईप आणि ते घेऊन. खूप ऊन आहे, भर उन्हामध्ये आम्ही सर्वांनी उन्हातच काम केलं आहे आज. तर खूप कडक ऊन होतं, पावसच येत नाही आमच्याकडं. फक्त पेरणी करून दिली, त्यानंतर पाऊसच आला नाही. तर चला आता मी तुम्हाला आमच्या विहिरीवर घेऊन जाते. तर आम्ही कशा प्रकारे मोटर सोडतो हे तुम्हाला दाखवते मी. तर चला आता आमच्याबरोबर बटूराज पण आहे, तो पण येतोय आमच्याबरोबर. ते बघा तो बघतोय मागं आम्ही येतोय का नाही, तर चालतोय आमच्या संगच. तर चला आता आपण विहिरीवर जाऊ. इथं आहे ना बेलाचं झाड आहे विहिरीवरती. बेलाच्या झाडाखाली देव बसवेले खंडेराव महाराज, तर त्यांचं दर्शन घेतलं अगोदर. आणि ह्या विहिरीमध्ये ना आम्हाला मोटर सोडायची आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते आम्ही कशा प्रकारे मोटर सोडतो ते. आता काका आणि आहो जोडताय मोटरीच्या वायरी वगैरे जोडून घेता येते अगोदरच, खाली असतानाच वायरी वगैरे जोडायच्या असतात, तर ते जोडून घेत आहे दोघंजणं. आणि त्यानंतर आता आम्ही मोटर आहे ना विहिरीमध्ये सोडणार आहे. सर्व तयारीवरती करून घ्यायची, पाईप जोडून आणि वायरी जोडून त्यानंतर विहिरीमध्ये मोटर टाकायची असते. तर आम्ही सर्वजण आहे इथं खूप भर ऊन आहे, उन्हामध्ये कडक उन्हामध्ये आम्ही काम करतोय. मोटर सोडायचं, खूप घाम येतोय, गरम पण खूप होतंय, पण पाऊस काही येत नाही आहे. पाऊस आला की थोडं गारवा वाटतो, पण पाऊसच येत नाही, त्यामुळं इतकं गरम होतं आहे आणि खूप कडक ऊन आहे, नको नको वाटतंय, पण मोटर सोडायची त्यामुळं आम्ही थांबेली इथं. आता वायरी जोडून झाल्या, आता मोट पाईप जोडताय. तर आम्ही सर्वांनीच उन्हामध्ये पाईप धरलेला आहे, पाईप पण खूप असं वाकतोय, तो जास्त लवचिक झाला आहे ना. तर आता मोटर सोडायची मध्ये, तर हळूहळू आता खाली सोडतोय मोटर, तुम्ही बघू शकता. खूप खूप असं रिस्की काम असतं, खूप खूप असं हळूवार आणि सावकाश काम करायचं असतं, कारण विहिरीच्या कडावर येणार पाय सरकायची शक्यता असते, त्यामुळं खूप सावधगिरीने हे काम करायचं असतं. तर आम्ही तिघंजणं पाईप धरून आहे, काकांनी चरट धरलेलं आहे, विराजनी वायर आणि पाईप पण धरू लागले आम्हाला, आणि आहो आहे ना मोटर सोडताय मध्ये. तर तुम्ही बघू शकता खूप असं रिक्सी काम आहे, ते खूप हळूवार करावं लागतं. तर आता हा असं एक जण वायर सोडतो हळूहळू आणि नंतर हळूहळू पाईप सोडायचा असतो. तर अशा प्रकारे ना आम्ही मोटर सोडतोय मध्ये विहिरीमध्ये. तर पा आता नंतर पाऊस पडल्यानंतर चिखल होईल, त्यामुळं मोटर सोडता यायची नाही लवकर, त्यामुळं अगोदर आहे ना मोटर सोडून घेतोय. पाऊस नाही आहे ना आमच्याकडे, त्यामुळे ना पा मोटर सोडून घेतोय अगोदर.
हा तोंडाजवळ.
तर हे बघा खूप असं कठीण काम असतं, या अशी सोडायची असती मोटर हळूहळू, का ओढून धरायचं असतं अगोदर, चराट आणि वायर पाईप हे ना ते ओढून धरायचं असतं आणि त्यानंतर हळूवार मोटर सोडायची असती. तर मोटर सोडल्यानंतर आता आम्ही पाणी पण काढून बघणार आहे. मोटर सोडली, आता चरट बांधून घेतलं आहे मोटरीचं, त्यानंतर वायर पण बांधून घेतली आहे.
आहे मोटर खोलायला गेलो कोणी आपलं पाणी देईना काय.
आता एवढं बांधून झाल्यानंतर आहे ना वायर परत म्हणजे आकडा टाकायचा म्हणतो आम्ही, म्हणतो वायरीचा आकडा टाकायचा आहे, त्यानंतर पाणी निघल. तर चला मी तुम्हाला दाखवते.
आवणला मोटरीची वायर जोडोस्तोय ना इथं सरपण होतं. तर घरी रिकामं जायचं आहे ना, तर त्यापेक्षा आहे ना आपण हे सरपण घेऊन जायचं, कारण आपल्या चुलीला किंवा आपण स्वयंपाक करतो ना त्यासाठी हे सरपण लागतंच. कारण मी सर शक्यतो चुलीवरतीच स्वयंपाक करत असते सकाळ संध्याकाळ, त्यामुळं सरपणाची गरज असते. हे सरपण आहे ना असंच वेस्टेड पडे पडेल राहील, तर त्यासाठी ना मी आता हे सर्व गोळा करून आहे ना घरी घेऊन चालली चुलीसाठी. तर तोपर्यंत मोटरीची वायर पण जोडून होईल आणि त्यानंतर आहे ना पाणी पण काढून बघायचं आहे आम्हाला पाईपनी, का पाणी निघतं की नाही. पाणी जर निघालं तर मग आम्ही घरी जाणार आहे, नाही निघालं तर परत मग वरती वडावं लागत आहे काय मोटर, त्यामुळे ना आम्ही थांबलेलो होतो. तर म्हटलं रिकामं थांबण्यापेक्षा आपण चला घेऊ सरपण गोळा करून. तर मी सर्व सरपण असं गोळा करून घेतलं आहे. भरपूर असं झालं आहे. आम्ही मका टाकली होती, तर ती मका बघा अशी झाली आहे, खूप छान मका आली आहे. तर आता मोटर चालू होणार आहे. हे बघा आम्ही पाणी काढून बघ बघितलं तर लगेच बंद केली मोटर चालू झाल्यावर.
अपना बोरिया बिस्तर उठा लो और चलो घर पर.
थोडंसंच पाणी काढून बघितलं, कारण पाणी नाही आता जास्त ना, त्यामुळे वेस्टेज पाणी जाण्यापेक्षा आहे ना पटकन
उठा लो. ये ले लो मम्मी.
हे हे इथं टाक ना मग, ताडीश पेटी आणली होती ते इथं.
बंद करून टाकली. तर आता आम्ही घरी निघालो आहे सरपण घेऊन.
नाही रे वायर.
वायर.
हां
आता आम्ही ना घरी चाललोय, तर घरी रिकामा जायचं नाही, त्यासाठी चुलीसाठी सरपण घेऊन चालले मी घरी.
चला मग जाऊया घरी.
<laughs> तर तुम्ही चला आमच्या बरोबर घरी. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.